काय हो झालं भाऊजी, तर समोर बघून चालत जा ना.
काय नाही, लय घाई चालली, कुठं चालली सुगंधा?
हो उद्या आमच्या त्या बोरच्या सवासनी आहेत ना, बायांना सांगायला चाललं, जरा कुंकू लावून त्यांना सांगून यावं म्हटलं.
हा मी होतो ना तुझ्या बोरच्या टायमाला, काय पाणी लागलोय बापा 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 बापा.
हा ना, हो बाबा,
पहिला सप लागला पण फुपाटाच निघला, पण दुसऱ्या सापाला काय पाणी लागलं, थेट बोरच्या याच्या वर पाणी गेलं.
तर काय करता?
बाप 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 बाप.
हो तेच ना, त्याच्यामुळे सवासनी घालायच्या, देवाच्या कृपेने त्या बोरला चांगलं पाणी लागलं बघा. बरं जाऊ का मी सांगायला?
मी येऊ का?
या ना मग, तुम्हाला काय नाही म्हणले मी. तुम्हाला माहिती का, मस्त मी पुरणाच्या पोळ्या करणार आहे.
हा काय
अहो इंद्रायचा इंद्रायणी तांदळाचा भात करणार, किती वास येतो तांदळाचा माहिती ना तुम्हाला?
पोळ्या काय याच्या करणार आहेस?
ते आपले खपल्याचे गहू नसता का?
हा चारशे शहाण्णव.
हा ते लक्षात नाही राहत बघा माझ्या, त्याच्या असणार आहे पोळ्या. बरं जाऊ का मी?
होय चालतंय, मला कुकू दे ना.
चालेल बर हे घ्या. तुम्हाला कुंकू कशाला लागत काही पण, पण धरा आता घेऊन जा.
न या हातावर लागत कशाला लागत म्हणजे?
हा काही पण.
अण्णा अरे काय आभाळ आलंय,
हा ना, गरमात आहे ना.
गरमात आहे नाही पर गावावर आहे ना इतका मावा पडलाय घासावर, फवारे मारू मारू बेजार झाले. आता उत्पन्नात तर घट आणि भावाची तर फार फाटाफुटच झाली.
हिवाळ्यात एवढा ऊन पाऊस पडतोय काय नको यायला सदा भाऊ अवघड आहे.
काय समजाना, सगळं वातावरणच बिघडलंय.
हे काय रे?
आणि देवीचे पाय पडून आला काय सवासनी?
नाही सवासनीत. हा
ए
म्हणजे आम्हाला सवासनीच निमंत्रण आहे काय?
हा सवासनीच.
त्याची त्याची सवाशी नाही ना घरी, त्याच्यासाठी सवासणी घालितो का काय तू?
अय अरे तुझ्या सवासनीनी बघितलं ना तिकडे म्हसोबा, इथं कुठं सवासनी घालितो तिच्यासाठी?
अ साधा भाऊ काय नका बोलू, सुगंध आहे ना तिच्या बोरच्या सवासनीत.
तू घालितो का काय मग? तिच्या बोरला पाणी लागलं तर ह्यो सवासनी घालितो काय
नाही नाही मी नाही घाली, सुगंधाच घालू राहिली अण्णा.
मग? हा
तुम्हाला काय सांगू, आता माझ्या जिभेला पाणी सुटू राहिले साधा भाऊ.
हा काय पाच पाच निवत केले का काय तिने कडाकण्या मग?
पाच निवत नाही, नात करू नका तुझी ना डायरेक्ट आहे ना ते आपल्या काय ते गहू नाही का चारशे शहाण्णव
चारशे शहाण्णव. हा हा.
हा
त्याच्या पोळ्या, परत कुळ आमटी, परत तुम्हाला सांगतो पापड्या, कुडा एवढी उडल्या असल्या त्याला सोडल्या ना तिच्या अशा भारी कुड्या फुगा त्या साधा भाऊ.
हा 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 जाळ लावायला तू असतो कुठे फुगनच.
आणि शिव
हा हा श्यामे असतो
दोनशे आहे
आणि नात करायचं नाही, अशी भारी भजे करती सुगंधा.
सरपण आणून द्यायला. हा
साधा भाऊ तुम्ही जरी एकदा खाल्ले ना भजे <laughs> नादच करू नका.
हा
बेसन पीठ कुठून आणते काय ना?
हा हा हा
आहे आहे पोर पोर सुकरे नाही जरा.
हा
पोर सुग्र नाही, त्या भाज्यामध्ये ना थोडी उंदराची पावडर टाकली पाहिजे, या दोघांना खाऊ घातली पाहिजे.
हा याला शेपट फुटले पाहिजे.
नाही एकदा त्यांनी असं केलं पण
तुम्ही खाल्ले नसेल. हा हा तुम्हाला झोपात चारले पाहिजे. बर मग आता एक कुकाचं म्हणणं काय, आम्हाला का लावलंय तिच्या सावासने येत?
कोकाचं म्हणणं असं आहे की आपल्याला सगळ्यांना तिने सांगितलं, मला म्हणली सगळ्यांना आमंत्रण दी, माझ्याच्याने काय आमंत्रण देणार होणार नाही.
जेवायचं
हा उद्या आहे ना ठीक बारा वाजता या सुगंधा तिथं.
हा हा
हा
जावं लागल हो.
पोळ्या खायला
मग आता काय सांगितलं पोळ्या कोड हा हा जेवायचं नाही.
म्हणजे सकाळचं जेवूच नको उद्या म्हणायचं काय? हा
तुम्हाला तर सांगायची गरज नाही, तुमच्या लेकीचं म्हणल्या तुम्ही चांगलं नवत भातार घालून येणार.
पाहिलं तुझं तर मग आता उद्याचा दिवसच निघाला. उद्या सकाळी तिथं आणि संध्याकाळचं बांधून ने. हा नाहीतरी तो सवाशिनी इथं नाहीच.
काय बोला साधा भाऊ, नका चेष्टा करू.
हा आईचा कुको हातात घेतलाय, ताट नाही काय?
जावं लागल हो.
हा पण हातातच टिकला देतोय लोकांना.
जेवायला येऊन द्या बारा वाजता.
कसे जेवण आहे?
बोरच
बोरचं कधी घेतला तो बोर?
मी नाही सुगंधानी
मग सुगंधाने बोर घेतला आणि तू कशाला जेवायला बोलितो मग?
सवासनीत ना तिच्या बोरच्या.
बोरच्या सवास नाही. अरे मग तू येडा झाला का काय? गडी माणसाला कुठं कुकू लावितो? बाया माणसं लावित असतात, बाया माणसाला बोलीत असतात. त्याला सुगंधाला सांग, त्याला लाव म्हणून कुकू.
कुणाला सुगंधा लावायला लावू काय तुम्हाला कोकू?
अरे बाबलाटा मला नाही, माझ्या मंडळीला.
ती गेली असं घरी लावायला, मला काय माहितीये का?
गडी माणसं कुठं सवासणीला असतात?
जेवायला बोलिले सगळ्याला आपल्याला.
मोठं जेवण ठेवलंय का?
हा उद्या बारा वाजता.
तू इतका मळवट भरतो काय? मला पार इथपर्यंत फारकांना मारला मला. मी ऑफिसला चाललो होतो येड्या.
दिसलं बाय ना आमंत्रण दिलं म्हणून.
गडी माणसाला नुसतं आमंत्रण दे नको, कशाला कुकू लावीत बसतो झाले. पण उद्या नक्की का?
मग बाईनी सगळं सामान आणून ठेवलंय, ते गहू बिहू सगळं ओके मध्ये.
बरं ठीक आहे, येतो बरोबर. किती वाजता आहे?
बारा वाजता म्हणले ना तुम्ही, भैरे झाले का काय?
इतका कमा आलतो की काय मग काय हे करतो का काय? जेवायला बोलतो का? दम देतो, येतो उद्या. चल.
तोंडाचं पाणी आटायला चाललंय पर माझं सांगू सांगू.
ठीक आहे, काय मोबाईल मध्ये बूट घालतो रे पोरं, काय कवा बी.
काय पाहतो हा ना. काय रे
ए, ए, अरे काय आहे?
भाऊ,
कोणत्या देवाचा आहे असा?
तुम्हाला माहित नाही काय? ठीक आहे
जय जय.
हा येऊ घ्या. तुला माहित नाही काय? अरे बोरच्या सवासनीत ना आपल्या सुगंधाच्या.
हा का?
आणि उद्या ठीक बारा वाजता सुगंधाने एवढं भारी जेवण ठेवलंय आणि ती म्हणली तू सगळ्या गावाला आमंत्रण दे जाल्या.
म्हणजे तुला निमंत्रण द्यायला ठेवलं होय?
मग
आणि तू तर मला लावलं बी नाही.
अरे तुला बोलिलं नाही ना तरी येशील टपुऱ्या डोळ्याच्या.
भजे बी असते ना, मला भजे लय आवडते तिच्या आजची.
हा
मग आता सवासणी म्हणल्या मध्ये राहणारच नाही.
हा कटाची आमटी आहे ना?
हम्म तुला लय आवडत थोडे भजे खाय नाही ते नाही बघुल बर भजे खातन सकाळी लगेच डबा घेत. <laughs> अशी सवय याला.
एवढा मोठा अवस्था गरज होती का?
कापना जरा.
अरे तू मानाचा आहे, हा, ते
असं होय.
ए गावातला मुंजाच नाही तरी तो <laughs> मुंजा.
वाढायला राशीन पंत्र वाळ्या उचलायला राशीन. हा येऊ का मी? चल भाऊ मला कपडे धुवा लागतील माझ्या हाताने.
कधी कधी पण आज उद्या उद्या चला.
हा बारा वाजता म्हणलं ना नरपाळ्या.
मला मला बी आहे ना भाऊ. हा मला बी मग जेवायला यावं लागेल ना, असं कसं द्यावाचं मग, आहे की नाही?
हा तुम्हाला
चला तयारी करू आता, उद्या मस्त जेवायला जाऊ बरं का.
चला जाऊ.
या घ्या सगळे जमा. हा आईला कुठे गेली? अर्धा तास झाला बसलो मी, मला सोडून तरी गेली सगळे. अरे अरे अण्णा आले, अण्णा आले.
रामा कुठे गेली रे?
अण्णा घराला कुलूप आहे, कुलूप आहे ना. अर्धा तास झाला बसलोय मी, काय माहित कुठे गेली.
हो चला ना.
हा ना, आपल्याला बोललं ना घराला कुलूप आहे साधा भाऊ.
अरे घराला कुलूप, मी तर जेवलो नाही सकाळपासून, नाश्त्यावर सुद्धा नाही, चहावर आहे फक्त.
होय. मग ही मग गेली कुठं मग ही?
काय तुमची सवासणी चांगलीच आईला मस्त निबर सवासण्यात चवळीच्या शेंगावणी हा जेवण झाले.
अरे झाले काय जेवण? मग
आता ती म्हणली मी पान सुपारी घेऊन येते दुकानातून, खा आणि जा.
हो
आता जेवण झाले आमचे.
आईला काय
सुगंधा यांचे झाले असले तर मला वाढ.
ए ए जाल्या, अरे कुलूप आहे घराला दिसत का तुला?
कुलूप यायचं.
कुलूप
बोटात टाकू काय नाही याला.
मग
अरे कुठे येते जेवायला? आम्ही सकाळपासून मी तर नाश्ता केला नाही भाऊ.
अहो मी नाही केला
अयो येतो नाही.
हा
डेपुटी, चहाच पितोय मी सध्या
थांबा फोन
कुठे बघ ना.
डायटिंगवर आहे ना.
फोन लावतो.
विचार विचार लवकर, पोटात असे कावळे वाढायला लागायचे.
आईला काय डॅ बारा साडेबारा टायमिंग दिलं तर मग कळायला नको का?
सुगंधाची काठाच्या आमटीने भजे आहा चौकून.
हे थांब. हा हॅलो, कुठे? रानात रानात रानात.
रानात दे, रानात दे, रानात जावं लागेल.
पाच किलोमीटर रानात जाऊन येऊन पाच किलोमीटर होईन.
राहणार आहेत का? थांब ना,
घरी जेवलेलं बरं, खाल्लेलं राहीन का पोटात?
पाच किलो.
साधा भाऊ अंडे पोटी धाब्यावर जर एखाद्याचं जेवण असलं ना, साधा भाऊ आहे ना सायकल नसली तरी चालन म्हणतो, पण आपण पाय पाय जाऊ तेव्हा नाही तुमच्या पिंढऱ्या सुचत.
कानाखाली जाळ काढू का तुझ्या? मोटरसायकल घेतो मी, ती आजोबा पंजोबाची सायकल आहे ना, ती हवस म्हणून प्रतिष्ठा म्हणून जातो सायकली.
<laughs>
हो का काय माझ्याकडे गाडी नाही.
अरे बंद कर ना रे स्वतंत्र तो सायकल
तसं नाही तसं नाही तसं नाही
नाही नाही डेपुटी साधा भाऊ तुम्ही जळू
इतक्या लांब जायचं का?
जाल्या जायचे थांब.
राहिले, ते जळू राहिले, जळू राहिले पण
आम्ही करून तुला
जावं जावं लागेल.
इतक्या लांब जेवायचं तो सांगितलं होतं का? तो सांगायचं ना रानात हे
तिच्या बोरला पाणी लागलं तर जळत येत.
नाही नाही मी सांगतो जळू राहिले तुम्ही म्हणून याय ना सुगंधाचं.
अरे पण आम्ही कमून चढू?
हा तुम्हाला मटण चोटणं असले कचा कच जाता खायला सवासनेला कधी मध्ये
हे नाही जावं लागेल पोराव.
जळायचं काय रे, माझ्या एरीचे दोन थर उपसत नाही, तिच्या बोरला पाणी लागले आणि काय होतं, साडेसातशे मोटर दिवसभर चालू आहे, आठ घंटे लाईटीत.
ते
मग चला ना मग खायला काटाच्या आमटी.
मग चला ना मग. हा
जायचं का?
पोळ्या खायला माझी बायको मग चांगली करी ती, पण आता नाव ठेवते.
<laughs> हा ना
चला.
अरे कुठे काय लांब आहे?
कुठ
सहा किलोमीटर झालं. हे रान काय लांब आहे, जवळ आहे काय?
अ नाकाले नाकानी वांगी सोलू शॉर्टकट आणलाय तुम्हाला मी, शॉर्टकट इकून शॉर्टकट नाही.
एवढा एवढा काय डाफरतो तू?
मला माहितच नाही, शॉर्टकट वावरच माहित नाही.
काय आम्ही काय पोळ्या खाल्ल्या नाही का काय? हा पोळ्या खाल्ल्या नाहीत कधी? एवढा डाफरा लागला लगी.
अरे अण्णाचा विचार कर रे, म्हातारा माणूस
अण्णा मग धरून चाल. तुम्हाला म्हणलो होतो गाडीवर,
पाईपात अडकन
अन्नाचा विचार करा म्हणजे अन्नाचीच पोरगी ती मग.
सदाला म्हणतो तो गाडीवर चल म्हणून, नको नको मधून जाऊ मधून जाऊ. शॉर्टकट साधा आहे का ह्यो?
परत यांनी चव घातले असती, यांच्या थोबाडायला चालत येत.
एक तर पोटात कोंबडे
गाडीवर आलो असतो तर ही काळा तोंड लय बोलत.
कावळे कोकायला लागले सारे याच्यात.
काळा काळा.
आता कुठे आहेत काय माहिती.
हम्म काळ तोंड बोलत
वावरात काय गाडी चालली असती का डेपुटी? काही बोला तू.
श्याम्या दामानी.
ए ठिबक सिंचन
अ डेपुटी डेपुटी दोन मिनिटं थांबा ना, दोनच मिनिटं थांबा, सगळे सगळे थांबा.
हा कुठं चालला?
अरे ऊसात कोणत्या सवासनीत अशा काय रे?
हा
काय करतो?
अहो निघतो का नाही?
अरे याला बसला काय हो?
काय माहित बाबा.
येडे का काय? ए, पाणी ने कुठं काय त्याला झालं येडपाट आहे का काय?
कोणत्या मुहूर्तावर जन्म झाला रे या जाल्याचा? ए मुसखड्या चल ना.
हॅलो.
ना चालेल चालेल चालेल.
कशाला गेलता काय हे होत काय ते
पाणी नाही काय नाही, काय गेलता?
अहो याला जावा का नाही?
याला जावा.
अरे सांगून जा ना मग.
अरे सांगून जा ना, आम्हाला वाटलं बाटल्या बिटल्या दडवल्या काय तिथे.
पाण्याची बाटली आणली.
अरे चाल्या कुठं घेतलेला आहे रे बोर?
हळू गहू थोडी जाऊन दुसऱ्याचा.
इतकं लोकांच्या दुसऱ्याच्या वावरात उडून राहिलो आपण.
हा ना गहू येऊ.
आहे नाही इथं लय तन तन करता भो.
काय राव ह्या पोळ्या न मिळाल्या आपण बी
तू होता का बोर घेताना?
हा
इतक्या लांब आलो, हे सदाला नको म्हणतो तुम्ही, पण तुला लय हे चल चल चला चला.
मी होतो.
हे तोंड म्हणताय ना तुम्ही जाळात आणि हे माझ्या वार्डातली ती ग्रामपंचायतीला मला मदतीला असती, यावं लागत, लक्षात ठेवीन आज ते सवसनीला.
अरे तुझा झाला तो मतलब पण आपण याला सवासला पाहिजे, आपल्याला काय गरज होती आपली?
ओ नका लय टाइम करू, सगळ्या बाया घ्या त्या खाऊन चला.
बाय तोंडातच हानी बोर दिसना काय व्हायना.
अहो आहे ना ते काय बोर खाली दिसला का?
अरे पण तिथे कोणी दिसना.
अहो हे काय समोर असते इकडे लिंबाच्या झाडाखाली बसलेली.
हा ते बरोबर कशाला बसते.
काय कुठं दिसना कोणी राव, काय उगाई राव, नक नक झाली मग.
अहो कधी पोळ्या खाल्ल्या होत्या का नाही? एवढं लागायवानी करायला लागले. चल चल जाल्या
माय फार पोटात भूक लागली माहिती का?
तू काय
हा तुझ्या पोटात लागली, आमच्या गुडघ्यात भूक लागली, पोटात भूक लागली.
<laughs> सगळं हाकडेवाणी करायला लागले.
ए जाले तू आप घेतो काय? पोळ्या खाल्ल्या नाही म्हणजे आम्हाला पोळ्या भेटत नाही काय? हा पुरण जर केलं तर तू चार दिवस पोळ्या खाते, एवढं दीड दीड दोन दोन किलो पुरण उरत आमचं.
यांनी आमंत्रण दिलं म्हणून आलो आपल्या.
ए गप्प झुराळ्या तोंडाच्या.
तुला तर लय म्हणलं होतं, मला म्हण, मी म्हणलो सकाळी नाश्ता करू, मला म्हणला नाश्ता नका करू, मग पोळ्या जायच्या नाहीत.
अहो आता भांडण्यापेक्षा चला ना राव, बघा कुठे ते महाराजी भूक लागली राव. चल ना व्हाय ना आता चला.
श्याम्या सबर का फेली ना मोठ काय काय
हम्म. अरे त्याला सफर का फिल नाही म्हणत, सफर का फिल्म ठेवत आहे म्हणते.
मग मीठ होत आहे. हा मीठ होत आहे.
ए फिल नाही ती फळ आहे त्या आईला दोन्ही बावळटाची गाठी पडल्या ना, आम्ही चाललो तुमच्या माग.
फल फल फल.
सदा काय रे ह्या पोरांचं ऐकून आपण आलो त्या कुठंच काही दिसाना. ए जाल्या अरे लांब लांब पर्यंत जर जाऊस तर कुठं सवास नाही दिसाना आणि कोणी ये काही दिसाना गडी मा.
अरे मस्त भाव दिसला ना, आवाज नाही दिस
होय काय रे
होय
काय?
मग कोण आणतंय रे तिकडे?
काहीतरी आलंय तिकडून.
ए अरे मावळ फिवळ असलं उठं नाही, कोण आणतंय रे?
आम्ही नाही कोणी आणले काय माहिती कोण तिकडे.
आता सदा भाऊ मला वाटतं चल नको जेवण आहे, मरून जाऊ दे.
आम्ही नाही.
ए तू जेवण घाल खड्ड्यात, चला मला जेवायचं.
अ चाल भाऊ ऐका ना. अहो ऐका ना, मला बी तेच म्हणायचं होतं. मी सगळं रान बघितलं, इथं काही दिसाय ना. वरच्या ते सफार नाही का तिथं असायला बसली, मला धूर दिसत आता.
तुला तिथं जर धूर निघाला नाही तर तो कानाखाली धूर काढू.
अरे मग आपण तिकून आलो तर सांगता येत नव्हतं त्याला.
चला
वाटोळे
काय रे त्याच्यात नादी लागत राहतो.
माय डोळे काय गेले नाही खपारेला.
चला आता कोणी सापरापाशी आहे बघू.
नाद खुळा नाद खुळा पोळ्याचा न भजाचा, नाद खुळा नाद खुळा पोळ्याचा न भजाचा. जाल्या म्हणतो चला चला, जाल्या म्हणतो चला चला.
त्याच्या तोंड हे का
ओ डेपुटी,
काय रे,
कण कोण खायच्या?
लय दमलो रे आम्ही.
हा डेपुटी, त्याला कडवर उचलून घ्या.
तुला कोणी सांगितलं होतं ये म्हणून? हा सकाळपासून नुसत्या पोळ्या पोळ्या लावल्या तर आईला
घ्या ना कडव त्याला, बस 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 कडव बस.
हा बस बस बस
सकाळी बायकोनं नाश्ता केला तर चांगला, पोहे बे खाल्ले असेल तर बरं.
बस बस.
ए मस्ती नको करू जायला, चला ना. ए जाले, अरे फोन तरी कर, नेमकं कुठे आहे?
हा थांबा थांबा थांबा, मग मग सांगायचं जाल्याला, माझ्याकडे फोन बी होता.
इकडे कुठं कुठं धूर निघतोय म्हणला, कुठं धुरा निघा ना काय व्हायना.
थांबा. हा उचलला. नाही रे कंपनी सांगती काहीतरी, बघा बरं.
अरे ती कंपनी आहे, ते सांगत नाही का ज्या न्यायाधीशाचा फोन उचलू नका आणि हे होईन. इथं आम्हीच आमचे स्वतःचे फोन उचले तर कोणाचे न्यायाधीशाचा का फोन उचलायचो होतो आम्ही?
नाही लागत लागत.
आवळा तीनदा फोन केलाय तू, ती उचली ना. फोन कुठं हरवला का काय, का कुठं ठेवला तिने?
नका घाशातला पाणी नका आटू मोकार. अरे मा एवढं एवढं मी चार पोळ्याच्या आता खायला बसलो श्याम्या. मी म्हणलं होतं डेपुटी इथं धूर निघतोय म्हणून.
चालताना पाय दुखायचे नाही तर काय होईल.
अरे कुठे आहे राव जाल्या, कुठे इथे कुठं धूर निघतोय काय राव?
ती काँग्रेस पेटीला त्यांनी.
मग कुठे आहे आता, कुठे आहे चवासनी?
अरे कुठं तोंड दडितो, तोंड कुठं दडितो?
हा ए एवढा काय खेकसो तो, तुला पोळ्या खायच्या होत्या मला बी पोळ्या खायच्या होत्या म्हणून आलोच ना. आता मला माहितीये का ती म्हणली होती इकडचे रानात.
सदा येड्यांच्या नादी लागून काही उपयोग नाही अण्णा. चला तुम्हाला मी हॉटेलवर जेवू घालतो, चला.
ए, चला मला बी घाला.
तुम्हाला अजिबात नाही तर जाणार मी सदा आणि तोंडाचा बुवा इकडतोय
मी
तू तर आहे ना हॉटेलच्या जवळ फिरू नको, नाही तर गोट्यात पाणी पाहिजे तुला.
मी काय केलं डेपुटी, मला कोणी खाऊ घाल, मी
चला
आम्ही मी तुमचा माणूस आहे.
खाणार आहे बुवा. हा मी भांडे घाशीन पण हॉटेलात जेवण. हा
मी हाटलाच जाऊन बसन पण माग नाही येणार.
ना
चला चला.
आणि सुगंधा आता तुम्ही ना सगळे सुटा हाटींमध्ये जायचं, अजिबात पुढे यायचं नाही. मीच एकटा पोळ्या खाणार.
मी भजे भजे
ए बाधिऱ्या तूच काय पोळ्या, काय चाललंय तुमचं सुगंधाताई? आम्हाला सगळ्याला सवासणीला जेवायला बोलले कोणीच इथं तुम्ही नाही तर.
काय तुम्हाला सगळ्यांना सवासनीला जेवायला बोलावलं?
मग
कोणी बोलावलं?
त्या काय जाले नाही बोरच्या सवासणीत म्हणले.
मळवट भरला ना त्या गावाचा मळवट लावित होता म्हणला सुगंधात निरोप आहे.
सगळ्याला कुकू लावलं ते.
जालू भाऊजी, माणसं कुठं सवासनी जेवायला येतात का? आणि नाही ते कॅन्सल झाल्या. ते भावकीमध्ये एक बाई बाळातीन झाली ना, त्याच्यामुळे आता ते नंतर घालायचे.
तिला
मग तो सांगायचं ना राव, असं काय करते सुगंधा?
अहो पण पाच बाया घालायच्या होत्या, तुम्ही एवढं सात आठ जण.
काय भरोश्यावर आहे ना मोठं हे कार्यक्रम काढावा. अरे बधिरा आम्ही सकाळपासून जेवलो नाही तर हा आणि आम्हाला सांगवतो.
मी तर उपाशी आहे रात्रीपासून.
साधा भाऊ काय बघा.
काय नाही बघतोय मी काय.
काय खरं नाही भाऊ जालू भाऊ तुमचं.
चला आता
तुम्हाला का अहो, जालू भाऊ.
ओय.
काय हाणतो त्याला, काय उपयोग आहे आता? चला जेवायला हॉटेल, याला अजिबात जेवायला यायचं नाही.